मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
Bharatiya Janata पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय महेश भाऊ हिरे यांचा 8 जूनला वाढदिवस आहे आणि आम्ही या वाढदिवसाचं औचित्य साधून आमच्या प्रभाग क्रमांक 26मधील गुणवंत विद्यार्थी 10वी आणि 12वीचे यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे. आणि त्याचबरोबर पर्यावरण सप्ताह असल्याकारणाने पर्यावरण सप्ताहाच्या निमित्ताने महेश भाऊ हिरेंच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही त्या पद्धतीने श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर याच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपण आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या प्रभागातील 200 ते 250 विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आमच्या पश्चिम नाशिकच्या लाडक्या आणि कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते महेश भाऊंच्या वाढदिवसानिमित्ताने आणि आमचे नवीन नवनिर्वाचित शहराध्यक्ष सुनीलजी केदार यांच्या हस्ते आम्ही हा 3 कार्यक्रम ठेवलेले. पहिला कार्यक्रम आहे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, दुसरा आहे महेश भाऊ हिरे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि तिसरा आहे पर्यावरण सप्ताहानिमित्त वृक्षारोपण सोहळा. या तिन्ही कार्यक्रमांना मी माझ्या प्रभागातील नागरिकांना, माझ्या हितचिंतकांना, पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि विद्यार्थी मित्रांना मी विनंती करेल की कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आम्हाला साथ द्यावी, हीच मी आपणा सर्वांना विनंती करतो, अशी मी आशा बाळगतो.
ओके, नमस्कार. आपण सन्मानच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर चिटणीस श्रीयुत यशवंतराव पवार या ठिकाणी आलेले आहेत. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये सौभाग्यवती सीमाताई हिरे यांनी आमदार म्हणून हॅट्रिक साधली. प्रभाग क्रमांक 26मधून श्री यशवंतराव पवार यांनी या विजयासाठी खूप मोलाचं सहकार्य केलं.
ज्या वेळेला 2024च्या विधानसभेची निवडणूक लागली त्यावेळेला दोन वेळेला ज्यांनी उमेदवारी मिळवून आणि विजय चांगल्या पद्धतीने मिळवला असा सीमाताई हिरे तिसऱ्यांदा ज्या वेळेला त्यांना उमेदवारी मिळाली त्यावेळेला सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह हा अतिशय आनंदित होता आणि कार्यकर्ते इतके जोमाने लागले की ज्या वेळेला आमच्यावर प्रभाग क्रमांक 26मधून सीमाताई हिरेच्या प्रचाराची जबाबदारी दिली त्यावेळेला आमच्या प्रभागामध्ये लिंक रोडच्या परिसरातून असलेले 20 बूथ, त्याचप्रमाणे खालच्या भागातून असलेले 14 बूथ, असे जवळजवळ 34 बूथमध्ये सीमाताई हिरे यांनी ज्या 10 वर्षामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात जे कामं केलेली होती त्या कामांच्या बळावर, त्याचप्रमाणे सीमाताईंचं असलेलं धार्मिकतेचं नाळ जोडलेले असल्या कारणामुळे सीमाताईंच्याबद्दल, तसंच महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना राबवली, सीमाताईंच्या माध्यमातून वेगवेगळ्या लाडकी बहीणच्या असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल, त्याचप्रमाणे अंध अपंगासाठी योजना, त्यांच्या सिडको येथील कार्यालय आणि अशोकनगरच्या सातपूरच्या कार्यालयाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं ताईंना गोरगरिबांना खूप मदत केली. याचा असा परिणाम झाला का सीमाताईंच्या मतामध्ये जे उमेदवार पराभूत झाले त्यांच्या डबल मताच्या पेक्षाही जास्त मताधिक्याने ते विजयी झाल्या. आणि याच्यामध्ये आम्ही सर्व जे कार्यकर्ते होतो, आम्ही जे पदाधिकारी होतो, त्यांनी अहोरात्र, मी स्वतःच उमेदवार आहे असा प्रत्येकाने निर्धार करून सीमाताईंना निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केले. आणि महाराष्ट्रामधून ताईंचं योग असा का ताई महाराष्ट्रामधून सर्वाधिक मताधिक्याने महिलांमधून निवडून आल्या आणि तोच आम्हाला सर्वांना आनंदाचा आणि सर्वात सुखावाचा असा क्षण होता. आणि
मला थेट प्रश्न विचारायचा आहे, विधानसभा निवडणुकीमध्ये सीमाताईंना 1,41,000हून अधिक मतं मिळाली, जी 2019मध्ये 75,000 होती.
बरोबर. बरोबर.
म्हणजे 75,000 नंतर थेट त्यांनी 5 वर्षामध्ये 1,41,000 मतं मिळाली. याचा परिणाम नाशिक महानगरपालिका निवडणुकीमध्ये होणार का?
100% होणार. ज्या वेळेला सीमाताई हिरे ह्या 2 टर्मला जेव्हा आमदार होत्या, त्यांनी त्या 2 टर्ममध्ये केलेल्या कामाच्या बळावर तिसऱ्यांदा ज्या वेळेला त्या निवडणुकीला सामोरे गेल्या आणि ज्या पद्धतीनं प्रत्येक चौक असेल, गल्ली असेल, एरिया असेल, प्रत्येक प्रभाग असेल, प्रत्येक पूर्ण पश्चिम नाशिक विधानसभा मतदारसंघ असेल, ताई ह्या एकमेव उमेदवार आणि सर्व गोष्टी सर्वसंपन्न उमेदवार आणि ताईंकडे पाहण्याचा दृष्टिकोन सर्व मतदारांचा हवाहवासा वाटणारा, आपल्या घरातीलच उमेदवार अशा अपेक्षेने ज्या वेळेला ताईंना मतदान झालं, ताई निवडून आल्या आणि ताई निवडून आल्यामुळं जे जे आमच्यासारखी इच्छुक जे कार्यकर्ते आहेत ते प्रत्येकाला असा आधार मिळाला आहे का ताई ह्या भारतीय जनता पक्षाला आपल्या पश्चिम नाशिकमध्ये मोठ्या उंचीवर नेतील आणि पश्चिम नाशिक विधानसभा मतदारसंघातून नाशिक महानगरपालिकेला सर्वाधिक मत उमेदवार निवडून येतील आणि पश्चिम नाशिक विधानसभे मतदारसंघातूनच नाशिकचा महापौर येईल, ही ताईंना पण आणि ताईंचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला पण खात्री झालेली आहे.
यासाठी मग आपण काही उपक्रम राबवत आहेत का, लोकांपर्यंत जात आहेत का?
ज्या वेळेला आम्ही आमच्या परिसरामधील वेगवेगळे मंदिरं असतील, त्या मंदिरातील कार्यकर्त्यांचं म्हणणं असतं की आपल्या मंदिराला पेवर ब्लॉक पाहिजे. ताईंकडे जो प्रश्न मांडला, ताईंकडे आम्ही जे निवेदन दिलं, ताईंना आम्ही कागदांची पाठपुरावा केला, ताई तात्काळ त्याच्यावर पाठपुरावा करून थोड्याच 4-6 महिन्यामध्ये तो मंजूर करून आम्हाला ते सभामंडप असेल, वॉल कंपाऊंड असेल, ग्रीन जिम असेल, रस्त्याचं काम असेल, एव्हाना ज्या ज्या मी शासकीय योजना म्हटल्या त्या योजना जर एखाद्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आमच्या घराजवळ अशा अशी व्यक्तीचा अपघात झालेला आहे, त्या अपघात असेल तर राज्य शासनाच्या माध्यमातून सीमाताई त्यांच्या आमदार निधीतून तात्काळ त्यांना मदत मिळवून देतात. त्यामुळे आम्हाला आत्तापर्यंतच्या राजकीय अनुभवामध्ये सीमाताईंनी ज्या पद्धतीने गोरगरिबांना योजना राबवून गोरगरिबांना त्या योजना देऊन आणि त्यांना आपल्या घरातीलच कुटुंबातीलच आहे या पद्धतीनं सहकार्य करतात, त्यामुळे आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये तो खूप मोठा आमचा बेनिफिट होणार आणि 100% होणार.
पीठ मिळणार आहे.
आणि आम्ही ताई ज्यांना उमेदवारांना किंवा भारतीय जनता पक्षाच्या वतीने ज्यांना उमेदवारी मिळेल, आम्ही तर काम करतोच आहे, ताईंच्या माध्यमातून आम्ही आमच्या प्रभागामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करतोच आहे, परंतु ताईंच्या माध्यमातून जे जे उमेदवार राहतील ते आणि भारतीय जनता पक्षाचा ज्याला कमळ ही निशाणी मिळेल. ती उमेदवार 100% निवडून येतील आणि पश्चिम नाशिकमधून ताईंच्या नेतृत्वाखाली सर्वाधिक नगरसेवक निवडून येण्याचा 100% मानस राहील अशी मला खात्री आहे.
येत्या 8 जून रोजी म्हणजे पर्यावरण दिन सप्ताहानिमित्त आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते महेशभाऊ हिरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आपल्या प्रभागामध्ये काही कार्यक्रम घेतलेला आहे, त्याविषयी माहिती द्याल?
होय, आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय महेश भाऊ हिरे यांचा 8 जूनला वाढदिवस आहे आणि आम्ही या वाढदिवसाचं औचित्य साधून आमच्या प्रभाग क्रमांक 26 मधील गुणवंत विद्यार्थी 10वी आणि 12वीचे यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केलेला आहे. आणि त्याचबरोबर पर्यावरण सप्ताह असल्याकारणाने पर्यावरण सप्ताहाच्या निमित्ताने महेश भाऊ हिरेंच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही त्या पद्धतीने श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर याच्या प्रांगणामध्ये वृक्षारोपण आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या प्रभागातील 200 ते 250 विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आमच्या पश्चिम नाशिकच्या लाडक्या आणि कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते महेश भाऊंच्या वाढदिवसानिमित्ताने आणि आमचे नवीन नवनिर्वाचित शहराध्यक्ष सुनीलजी केदार यांच्या हस्ते आम्ही हा 3 कार्यक्रम ठेवलेले. पहिला कार्यक्रम आहे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, दुसरा आहे महेश भाऊ हिरे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आणि तिसरा आहे पर्यावरण सप्ताहानिमित्त वृक्षारोपण सोहळा. या तिन्ही कार्यक्रमांना मी माझ्या प्रभागातील नागरिकांना, माझ्या हितचिंतकांना, पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि विद्यार्थी मित्रांना मी विनंती करेल की कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आम्हाला साथ द्यावी, हीच मी आपणा सर्वांना विनंती करतो, अशी मी आशा बाळगतो.
ओके. भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर चिटणीस श्रीयुत यशवंतराव पवार यांनी ही खूप मौलिक माहिती दिलेली आहे. सर्व पालक, विद्यार्थी आणि सर्व कार्यकर्ते, नागरिक यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला अवश्य उपस्थित राहावं. यशवंतराव पवारजी, आपण या ठिकाणी आलात आणि या आपल्या कार्यक्रमाविषयी आणि एकूण सध्याच्या राजकीय परिस्थितीविषयी माहिती दिली, त्याबद्दल मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
आणि आपल्याला आत्ताच जो काही 1 जून रोजी आपला वाढदिवस साजरा झाला त्याबद्दल आपल्याला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा.
सर, आपले मनपूर्वक आभार.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.